आज तुकोबाराय संतांची ओळख करून देतात. अहो, संतांच्या जवळ काय आहे हो? अहो, संत म्हणतात, तुकोबाराय स्वतः म्हणतात, आम्ही सदैव,
आम्ही सदैव सोडते, आम्ही सदैव सोडते, आम्ही सदैव सोडते.
जवळी येता चोर धाके, जवळी येता चोर धाके.
जाऊ पुढती भिके, जाऊ पुढती भिके, जाऊ पुढती भिके, जाऊ पुढती. कुत्री घर राखीती, कुत्री घर राखीती.
आम्ही सदैव सुडके, जवळी येता चोर धाके, जाऊ पुढती भिके, कुतरी घर राखीती. तुकोबाराय म्हणतात, आमच्या घराचं रक्षाटन करण्याकरता कोण नाही. म्हणून ज्या व्यक्तीची ओळख करून द्यायची आहे त्या व्यक्तीच्या जवळ कशाची अपेक्षा आहे? कशाची अपेक्षा आहे? प्रत्येक व्यक्तीला आपल्या व्यवहारात, प्रपंचामध्ये प्रत्येकाला काय असं वाटतं आपल्या जीवनात? काय असं वाटतं? दुःख. प्रत्येकाला काय वाटतं? सुख असावं. पण ते सुख देखील संतांच्या चरणाजवळ आहे. सुख एक हेची ठाई, बहु पायी संताच्या. सुख पाहिजे आहे संत.
हरी प्राप्तीचे उपाय. थोडा मोकळा आवाज द्या ना. हॅलो हॅलो हॅलो, द्या थोडा आवाज द्या. सुरुवातीला दिल तर बघा तसा द्या. विठाला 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 विठाला. हो हॅलो. हरी प्राप्तीचे उपाय धरावे संताचे ते पाय. देवाची प्राप्ती करायची संतांच्या जवळ यावं लागतं, कारण संताविना प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. म्हणून संतांच्या चरणाजवळ आल्याच्या नंतर अशक्य ती शक्य गोष्ट प्राप्त होते, पण संतांच्या चरणाजवळ यावं लागतं. म्हणून ज्या संतांची ओळख करून देतात त्यांच्याजवळ काही जरी नसलं, परंतु या जगामध्ये जे काय प्राप्त करायचंय ते माझ्या संतांच्या जवळ आल्याच्या नंतर मिळते. विठाला विठाला. अहो संत म्हणजे कोण आहे? हा संत फक्त आपल्याला संत ओळखता येत नाही. देव आणि संत, देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा, हे दोन्ही वेगळे नसून दोहीचा विचार एकपणे. भक्तासी देवासी अवतार, भक्ताशी संसार, दोहीचा विचार एकपणे. हे दोन्ही वेगवेगळे नसून एकच आहेत. दोन्ही दिसती सारखी, वरम जाणे तो पारखी. तो पारखी जो ओळखणारा व्यक्ती आहे त्याच्या नजरेमध्ये तेवढी ताकद पाहिजे, तेव्हा तो देव आणि संत ओळखता येतात. विठाला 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 विठाला. म्हणून या जगामध्ये अशक्य गोष्ट आहे ती देखील शक्य होते, परंतु माझ्या संतांच्या जवळ यावं लागतं. मग तुकोबाराय त्या संतांची ओळख करून देतात. काय त्या संतांच्या जवळ? हा अहो ते संत या जगामध्ये वावरत असताना, कर्म करत असताना कुठल्याच गोष्टीचा विचार करत नाही. कारण व्यावहारिक कर्म करत असताना शारीरिक व्याधीचा त्रास असताना देखील शरीराची पर्वा करत नाही.
आपुली दयाला आपुली दयाला परनाई, आपुली दयाला,
आपुली आपुली दयाला.
उपकार्याचे आरोगी पुरला.
वा, काय
उपकारी अशी आरोणी उरला, आपुली तयाला पर नाही.
हा वा, उपकारी असे अरुणी उरला, आपोली तयाला परनाई. विठाला विठाला. कारण या जगामध्ये संत हे असे आहेत महाराज, देवाला देखील संताला विचारल्याशिवाय काही गोष्टी करता येत नाही. देवाला देखील कुठं जर जायचं म्हटलं, जसं आपण आपल्या व्यवहारामध्ये घरच्या एका महत्वाच्या व्यक्तीला विचारल्याशिवाय कुठल्या गावाला जात नाहीत, तसंच संतांना विचारल्याशिवाय देवाला सुद्धा कुठं जात आहेत.
न पुसता जाता नाही.
न पुसता जाता नाही, खाली बसता न विचारल्याशिवाय तर कुठं जात नाहीत. अहो, खाली बसायचं म्हटलं तरी संतांना विचारतात. हा प्रमाण त्यांच्या बोला, देव भक्ताचा अबोला. म्हणून संतांना अहो जाहीर म्हणतात ना, संतांनी सांगितलं ना, आमुची या भावे तुझा देव बाला.
आमुचिया भावे तुझ देवपण. आमुचिया भावे तुझ देवपण. देवा, अरे आमच्यामुळं तुला किंमत आहे. आम्ही सांगितलं त्याला देव म्हणा, नाहीतर मानला तर देव, नाहीतर दगडच आहे ना तू. म्हणून आम्ही सांगितलं तुला देव म्हणा म्हणून. आमोचिया भावे तुझं देवपण हे का विसरून राहिलासी भगवंता. हे जेवढं काय आहे ते संतांमुळं आहे. मग ज्या संतांची ओळख करून देतात त्या संतांची अवस्था कशी असेल हो? कशी असेल? हा, त्या संतांची अवस्था अशी आहे. कशी आहे? असो ऐसा कोठे आठवची नाही, असो ऐसा कोठे आठवची नाही. देही चावी देही भोगू दशा, देही चावी देही भोगू दशा, देही चावी देही भोगू दशा. सर्व सुख झालो सर्व अलंकार, सर्व सुख झालो सर्व अलंकार.
त्यांची अवस्था तुकोबाराय म्हटले. ज्या संतांची ओळख करून द्यायची, अहो कुठल्या बी माणूस ओळख करून देत असताना त्या व्यक्तीचं काहीतरी वर्चस्व असल्याशिवाय त्यांची ओळख करून देतं का? परंतु ज्या संतांची तुकोबाराय म्हणतात आम्ही ओळख करून देतात, त्या संतांची अवस्था काय? तर असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगुदशा. मी कुठं आहे, कसा आहे, काय करतो, कसा राहतो याची आठवण सुद्धा नाही म्हणतात तुकोबाराय. काय खातो आम्ही कासया सांगाती, कैसे हे लागते नेनमुखी. देवा भगवंता, आम्ही काय खातो, कसं खातो याची आठवण सुद्धा राहत नाही आम्हाला, आम्हाला त्याची चव सुद्धा कळत नाही. किंवा एक ठिकाणी तुकोबारायच म्हणतात, माझी या देहासी मज नाही चाड, कोठे कैसे कोड आणि काची. माझी या देहासी मज नाही चाड, माझी या देहासी मज नाही चाडण, कोठे कैसे कोड अनेकाचे. माझ्या देहाची मला आठवण राहत नाही, म्हणून त्यांची अवस्था सांगत असताना तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणामध्ये
भक्त ऐसे जाना, भक्त ऐसे जाना,
टाळ्या, टाळ्या, टाळ्या वाजवा.
वा, एवढा आनंद म्हणल्याच्या नंतर काय म्हणतो महाराज, उन्हाळ्याचे दिवस आहेत, नरड कोरडं पडायचं <laughs> नाही. परंतु कीर्तनामध्ये कसं असतंय महाराज, एकट्याचा नव्हे हा खेळ, म्हणून मेळ मेळविला. तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद, ह्याच्यातच आनंद आहे महाराज. हा, याच्यात जो आनंद आहे तेवढा डीजे समोर आहे का? डीजे समोर तेवढा आनंद आहे नाही महाराज. पण डीजे समोर नाचायला महाराज असं नाचता येत नाही ना, नाचता येत नाही नाही. रेंज असल्याशिवाय डीजे समोर अंगच हालत नाही. विठाला विठाला. आणि इथं नाचायला महाराज लाज भय शंका दुरा, इथं लाज भय शंका नाही महाराज. म्हणून नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञान दीप लावो जगी. कीर्तनामध्ये बेभान होऊन संत नाचत असतात. मग ज्या संतांची ओळख करून देतात त्या संतांची अवस्था तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात. भक्त ऐसे जाना जे देही उदास, जे देही उदास ऐसे भक्त जाना. जे देहावर उदास ऐसे भक्त जाना. देहावर उदास म्हणजे काय हो? हा, देहावर उदास राहणं म्हणजे काय? आता देहावर उदास राहण्याचे महाराज वेगवेगळे कारण आहे. तुम्ही आम्ही देहावर उदास होतो, पण आपलं देहावर उदास राहणं एक क्षणिक आहे, क्षणिक आहे. पण संत जे देहावर उदास होतात महाराज, माझे तुकोबाराय देहावर किती उदास होते. तुकोबाराय जर डोंगरावर जर भजन करायला जायचं, डोंगरावर भजन करायला जात असताना तुकोबारांना माहीत नव्हतं की मी कुठं जातो. कारण तुकोबारायांचे तीन डोंगर प्रसिद्ध आहेत, तुम्ही गेला असाल, भंडारा डोंगर, भामचंद्र डोंगर आणि घोराडा. ह्या तीन डोंगरापैकी माझे तुकोबाराय भजन करायला जायचे आणि त्या डोंगरावर बसून भगवंताचं चिंतन करायचे. मग कसं असतंय, मालक किती बी कडक असला तरी मालकिनीला काही ना काही थोडी तरी मया दया प्रेम असत. तुकोबाराय कडक होते. जिजामाता पाठीमागून जेवायला घेऊन जायचे, परंतु कसं आहे, देहू गावापासून तिन्ही डोंगराला रस्ता फुटतो. मग कोणत्या डोंगरावर जायचं, कसं जायचं, मग तुकोबाराय कोणत्या दिशेने गेलेत कसं कळायचं? तर महाराज असं ऐकलेलं आहे की तुकोबाराय ज्या डोंगरावर ज्या रस्त्यानं गेलेले आहेत, जिजामाता प्रत्येक त्या डोंगराच्या रस्त्याला कान लावून बघायचे. काय बघायच्या? कान लावून बघायच्या. ज्या रस्त्यावर कान लावल्यानंतर विठ्ठल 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 ध्वनी येईल, असं समजायचं की माझे मालक या रस्त्यानं गेले असतात. मग जिजामातेनं जवळ जायचं, त्यांना जवळ आले, डब्बा ठेवला, जेवण आणलं, देहभान विसरून देवाच्या चिंतनामध्ये मग्न झालेले आहेत. माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे. देहभान विसरून माझे तुकोबाराय हातामध्ये चिपळ्या, गळ्यामध्ये वीणा आणि माझ्या भगवंताचं नामचिंतन करतात. काय नामचिंतन करतात? विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. थोडा विकू द्या. विठ्ठल माझा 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 माझा.
बरं वाटलं का? तुम्ही काय हातानं टाळी वाजवली नाही, आम्ही कसे वाजवता? गावातलाच महाराज आहे.